नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायलीचे कपडे सगळे एका बॅगेमध्ये भरून कल्पना चैतन्याला सांगते की आत्ताच्या आत्ता त्या मुलीचे हे कपडे तिच्या घरी नेऊन दे आणि अजिबातच तिची एकही वस्तू माझ्या घरामध्ये राहता कामा नये. इकडे मात्र अस्मिता सांगत असते, जाणार तरी कुठे, ती असेल त्या कुसुमच्या घरी. तर तेव्हा चैतन्य म्हणतो, चालेल मावशी, मी रस्त्याने जाताना देऊन टाकेल वहिनीला ही बॅग, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र अर्जुनच्या मनामध्ये विचार येतो आणि तो लगेचच म्हणतो की मम्मा, मला ऑफिसमध्ये काम आहे, मी आलोच, आणि असं म्हणून तोही चैतन्याच्या मागोमाग जातो. इकडे मात्र कल्पना त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, परंतु आता लगेचच अस्मिताच्या सगळा प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे मात्र आता मधुभाऊ केसबद्दल सगळं काही फायली बघत असता अचानक काही पेपर खाली पडतात म्हणून सायली खाली वाकते आणि ते सगळे पेपर जमा करू देऊ लागते. इतक्यातच मात्र तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र मधुभाऊंच्या नजरेस पडतं आणि आता ते मंगळसूत्र बघून त्यांना अजूनच राग येऊ लागतो. त्यामुळे ते जोरजोरात कुसुमला आवाज देतात आणि कुसुम लगेच पळत बाहेर येते. काय झालं? तेव्हा मात्र त्या अधिकाराने हे मंगळसूत्र घालते आहे, परंतु आता मधुभाऊंना प्रचंड राग येत असतो आणि ते म्हणतात की पती पत्नीचं नातं काय आहे यांना कधी कळणारच नाही, यांनी समोरच्यांच्या असं विचारताच आता सायलीला मात्र खूपच शर्मेने तिची मान खाली होते आणि ती पुढे जाऊन काही उत्तर देऊ शकत नाही आणि तिला खूप रडू येतं. तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्ही असा खासगी प्रश्न तिला विचारता आहे. आणि तेव्हा मात्र आता मधुभाऊ म्हणतात की एक बाप असून त्याला ही लाजिरवाणी गोष्ट करायला पर्याय नाही, आणि असं म्हणून ते सायलीला पुन्हा तिच्याजवळ जाऊन विचारतात की सांग, तुमच्यामध्ये काही नातं होतं का? तेव्हा मात्र सायली सांगू लागते की आमच्या दोघांमध्ये मंगळसूत्राचं पवित्र नातं हे नक्कीच आहे, पण अर्जुन सरांनी त्यांची मर्यादा कधीच ओलांडली नाही, त्यामुळे आम्ही तसं कधीच वागलो नाही. एका खोलीत राहूनसुद्धा आम्ही अगदी पवित्र आहोत. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, मग आता तूच तुझ्या तोंडाने कबूल केलं आहे ना की तुम्ही पती पत्नी म्हणून कधी राहिलेलेच नाहीत, त्यामुळे मात्र आता हे मंगळसूत्र घालण्याचा तुला काही अधिकार नाही. आणि असं म्हणून ते तिचं मंगळसूत्र खेचू लागतात आणि हे बघून आता कुसुममध्ये पडते आणि मधुभाऊंना थांबवते, परंतु आता ती जोरातच ओरडते, मधुभाऊ काय झालं आहे तुम्हाला, तुम्ही असे नव्हतात, असे का वागता आहे? तेव्हा मधुभाऊ अगदी म्हणतात की काय करू मी, मलाच समजत नाही, या मुलीने स्वतःच्या आयुष्याची आणि आपल्या अब्रूची फारच माती केली आहे, मी कसा वागू ना तेच मला कळत नाही. आणि असं म्हणूनच ते तिथून रागातच बाहेर पडतात. इकडे मात्र दोघीही त्यांना आवाज देतात, परंतु ते थांबत नाही. दुसरीकडे मात्र आता सायली खूप रडू लागते. त्यानंतरच आता तिच्या लक्षात येतं की तिचे मंगळसूत्राचे मणी तुटलेले आहे आणि तिचं मंगळसूत्रसुद्धा पूर्ण तुटून गेलं आहे, त्यामुळे ती खूपच रडते. आणि आता हे बघून कुसुमला सुद्धा फार वाईट वाटतं आणि ती आता सायलीला सावरण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र अर्जुन पळतच चैतन्याच्या मागे येतो आणि त्यानंतर तो त्याला सांगतो की मला आता या कारणानिमित्ताने तरी सायलीला भेटता येईल. तेव्हा मात्र चैतन्य म्हणतो, खरं तर तुला सायली वहिनीला भेटण्यासाठी कुठल्याही कारणाची गरज नाही, कारण तू कुसुमताईंच्या घरी कधी जाऊ शकतो, परंतु आता हे कारण चांगलं भेटलेलं आहे. पण माझं ऐकशील तर आज गेल्या गेल्या लगेचच तुझ्या मनातलं सायली वहिनींना सांगून टाक. तेव्हा अर्जुनलाही त्याची गोष्ट पटते आणि तो म्हणतो, मी तिथे गेल्यावर लगेचच सायलीला सांगणार आहे की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे. आणि आता चैतन्य म्हणतो, वा असंच वागायचं, व्हेरी गुड. आणि असं म्हणून दोघेही जण पटकन गाडीकडे निघतात आणि आता ते सायलीच्या दिशेने येण्यासाठी निघालेले असतात. दुसरीकडे कल्पना डोक्याला हात लावून बसलेली असते. इकडे मात्र अस्मिता त्या गोष्टीचा फायदा घेऊन पुन्हा कल्पनाच्या मनामध्ये विष भरते आणि ती म्हणते, तुला माहीत नाही, तू यायच्या आधी अर्जुन म्हणत होता की माझं कामात मन लागणार नाही, मी ऑफिसला जाणार नाही, आणि आता लगेच चैतन्य गेला तर लगेच म्हटला मी ऑफिसला जातो. तर कल्पना म्हणते, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? तर ती म्हणते, तू खूप भोळी आहे, तुला माहीत नाही अर्जुन खोटं कारण देऊन आता त्या सायलीला भेटायला गेला असेल. तेव्हा ती म्हणते, मला नाही वाटत आता तरी तो असं वागेल, त्याला आता चांगली अक्कल आली असेल. पण तरी ती म्हणते, तू त्याला ओळखलंच नाही. मग मात्र आता कल्पना म्हणते, बाकी काही असू दे, पण ती मुलगी या घरात येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. असं म्हणून आता कल्पना रागानेच तिथून निघून जाते. इकडे मात्र अस्मिताला फारच आनंद होत असतो की आता सायली मात्र या घरातनं कायमचीच बाहेर पडलेली आहे. दुसरीकडे मात्र आता सायली तिच्या मंगळसूत्राचे मणी वेचत असते आणि तिचं लग्नाचे क्षण तिला सगळे आठवत असतात. यानंतर मात्र कुसुमताई तिला सांगत असते, अगं तू आता थोडंसं खाऊन घे, तू काही खाल्लेलं पण नाही, तुझ्या अंगामध्ये ताकद पण नाही, किती अशक्तपणा आलेला आहे. आणि तेव्हा सायली खूप रडू लांबा सांगतो. तेव्हा मात्र तो सांगतो की मी तुमची केस लढेल. पण आता मधुभाऊ म्हणतात की खरंच मला वाटलं नव्हतं माझं अडचण इतक्या लवकर सहजासहजी सोपी होईल. आणि मधुभाऊंना मात्र घडलेला सगळा प्रकार पुन्हा एकदा आठवू लागतो. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही खरंच माझी केस लढणार का? तर वकील म्हणतात, हो, अर्जुन सुभेदारांनी तुमचे सगळे मुद्दे मांडलेले आहे आणि मी तुमची केस पहिल्यापासून स्टडी करतो आहे. तेव्हा तो फीचं विचारतो. तर वकील म्हणतो, ते आपण नंतर बघू, आधी तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन सगळे पेपर साईन करा. असं म्हणून तो मधुभाऊंना तिथून घेऊन जातो. दुसरीकडे मात्र आता सुमन म्हणते, मी पटकन गरम पोळ्या करते, तुम्ही जेवायला बसा. तर लगेचच प्रतिमा येते, ती म्हणते, मी पोळ्या करते कुसुम, सुमन तू वाढायला घे. आणि तेवढ्यातच आता लगेच प्रिया नाटक करू लागते की माझ्या घशाखालून घास नाही जाणार, तिकडे पूर्ण आजीच्या घरी किती काही झालेलं आहे, बरोबर ना आई? तर लगेच प्रतिमा म्हणते, हो ना बरोबर आहे, त्यांचा विचार माझ्या डोक्यातून जातच नाही. आणि आता पुन्हा त्या घरात घुसण्यासाठी प्रिया एकदा प्रतिमाला पुन्हा हाताशी धरणार आहे. दुसरीकडे सायली मात्र तिचं मंगळसूत्र ओवायला घेत असते आणि लगेचच कुसुम तिच्यासाठी खायला घेऊन येते की 5 मिनिटांनी काही होणार नाही, तू थोडंसं खाऊन घे. परंतु ती म्हणते नाही गं, हे पटकन मंगळसूत्र ओवून माझ्या गळ्यात गेलं पाहिजे. आणि तेव्हा ती म्हणते मी देते ओवून. तर तेव्हा सायली म्हणते नाही, मीच ओवलं पाहिजे. तर मात्र कुसुम तिला म्हणते बरं बाई तूच ओव, पण थोडंसं खाऊन घे. परंतु तरीही सायली ऐकत नाही आणि पुन्हा एकदा तिला चक्कर येते आणि आता कुसुम पुन्हा एकदा घाबरते आणि तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करते की सायली उठ, काय झालं तुला? आणि ती खूपच घाबरलेली असते. इकडे मात्र सायली पुन्हा एकदा पोटामध्ये अन्न नसल्यामुळे बेशुद्ध होऊन जाते आणि कोसळते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र सायलीचं बोलायचं आहे. तेव्हा कुसुम म्हणते तुम्ही इथून जा, मी आहे म्हणून दरवाजा तरी उघडला, मधुभाऊ आले ना तर काही खरं नाही. तेवढ्यातच तो म्हणतो नाही, मला बोलायचंच आहे त्यांच्याशी. आणि अर्जुन आत घुसण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मधुभाऊ तिथे येतात आणि काय रे मुला असं म्हणून अर्जुनला मागे ढकलतात. तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्ही मला माझ्या बायकोशी बोलण्यापासून थांबवू शकत नाही. आणि इकडे मात्र आता आतमध्ये त्या दोघांचं बोलणं ऐकून सायलीसुद्धा प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.